नमस्कार. या शिल्लक राहिलेल्या चपात्यांचं बनवायचं काय हा नेहमीच प्रश्न असतो. अशा तर कुणी खात नाही. तर त्याकरता मी इथे ह्या चपात्या घेतल्या आहे. इथे मी या तव्यावर छान अशा कडक करून घेणार आहेत त्या. याकरता गॅसची फ्लेम लोच हवी आहे. हाय फ्लेमवरती फक्त जळू शकतात, कडक कुरकुरीत असे होणार नाही आहेत. हे बघू शकता याचा कलर थोडासा चेंज व्हायला लागला आता. तुमच्याकडे हीच वस्तू पाहिजे असं काही नाही आहे. हे दाबण्याकरता तुम्ही घरातल्या एखादा कपड्यानेही तुम्ही असं शेकू शकता. हे हे बघू शकता आपली चपाती आता त्याचा खाकरा तयार झाला आहे. एकदम टेस्टी लागते या पद्धतीने केल्यानंतर. तुम्ही करून बघा. हे बघू शकता तुम्ही आपल्या चपात्यांचे कुरकुरीत असे खाकरे तयार झालेत. आता हा खायचा कशाबरोबर तर मी तुम्हाला सांगते. या खाकरे एका खाकऱ्याला मी तेल लावून घेते. थोडंसं तेल लावलं आहे. आता यावरती मी ही शेंगदाण्याची चटणी टाकून घेतो थोडीशी. आपला शेंगदाण्याच्या चटणीचा व्हिडिओ अपलोड झालेला आहे आपल्या चॅनलवरती, तर तुम्ही नक्की बघा. फक्त शेंगदाण्याची चटणीच टाकली पाहिजे असं काही नाही, दुसरे कुठल्याही चटण्या घेऊ शकता तुम्ही. आत्ताच मी कढीपत्त्याची चटणी व्हिडिओवर आपला अपलोड झाला आहे आपल्या चॅनलवरती, तोही तुम्ही जाऊन बघा. ती चटणी करून बघा आणि टाकून बघा. यावरती तुम्ही मुलांना शाळेतून आल्यानंतर असं बनवून ठेवा. त्याला सॉस जाम काही लावून द्या, खूप टेस्टी लागते या पद्धतीने केल्यानंतर. किंवा पीनट बटर लावून लावू शकता तुम्ही. आपल्या चॅनलवरती पीनट बटरची व्हिडिओ अपलोड झाला आहे, तोही तुम्ही बघू शकता आणि त्याप्रमाणे बनवून मुलांना देऊ शकता. आपल्या चपात्या अशा केल्यानंतर कधीच वाया जाणार नाही आणि कोण खाणार कोण नाही याचाही प्रश्न राहणार नाही. या पद्धतीने केल्यानंतर खूप टेस्टी लागते. तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला आवडेल. आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. बाय.